Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता वाजल्यात मला वाटतं पावणे दहा. रात्री पण आलो लवकरच घरी, हल्दीवरनं साडेदहा झाले होते काय. सो आता चाललो आहे गाडीवर, गाडीमध्ये गॅस पण नाही आपल्या. काय आहे का? काय नाही, आज नाश्ता आज असंच जायला लागेल. चला बघूया बाहेर आज नाश्ता, आजचा नाश्ता बाहेरच करूया. पण नाक्यावर शिलफाटा स्टँडला गेल्यानंतर आपल्याला चार सीटं आली डायरेक्ट घनसोली स्टेशनचे. सो आपण ती चार सीटं सोडले. आता आता आपल्या गाडीमध्ये गॅस नाही आहे, हे बघा. तर आपण आता जाऊ गॅस स्टेशनवरती. आता दोन दिवस आपल्याला गाडीवरच आपण करणार, कारण सतरा तारखेपासून हल्दी चालू होतील आपल्याला. आपल्या घरी इन्व्हिटेशन आलेलं पत्रिकांचं आहे, तर ते बावीस तारखेपर्यंत लग्नच आहेत आपल्याला. तोपर्यंत आपण दोन दिवस आपल्या स्टँडवरतीच रिक्षावरतीच ब्लॉग बनवू. आपण कुठे जाणार ते पण सांगणार. किती मोठी लाईन लागले, शेवटचा नंबर आपला आहे इथं. फार संपूर्ण तिथपर्यंत गाड्या आहेत. तर गरम पण एवढा होतंय ना आज, आज खूप गरम होतंय. कारण आज लेट झालो ना, नाहीतर रोज कसं आपण साडेआठ वाजेपर्यंत घरातून निघतो आणि दहा वाजेपर्यंत घरी जातो. आज दहा वाजताच घरी निघलो, घरातून निघलोय. त्याच्यामुळं एवढा असं गरम होतंय ना, खूप गरम होतंय. आता लगेच फटाकशा सरळ घरी पळतो, आता नाश्ता घेतो आणि नाक्यावरनं. ही माझी पोर बघा. ए इकडे बघ, यांना हाय कर. माऊ माऊ, ए माऊ इथे बघ, ए इथे बघ, इथे यांना हाय कर, हाय. हा कुठे मम्मा, कुठे गेली मम्मा? मम्मा गेली कांदे आणि बटाटे घ्यायला ना. मम्मी कुठे आहे? मम्मी कांदे बटाटे घ्यायला गेली ना मम्मी. ए बाबा आला, ए बाबा बी आला. बसा गाडीन, चला बसा गाडी बसा. घरात आलं जण बसा, भाजी घ्यायला जातो. आत्ताच घरी आलो, आलो घरी तिकडनं आणि सविताला घेऊन गेलो, सविताला घेऊन गेलो आणि बघा ही ही सविता चिटाकले बघा. चल ये, ये माझी माव ये, ये बघा पप्पा बघा नुसती पप्पा करते पप्पा. सविता पाय ठीक आहे, नको मी घेतो चल. हे बघा हिला तिथं दुकानावर नेली, ही नाचायला लागली. सविताने घेतला मग तिला लालीपाप. <laughs> काय घेतलं तुला? लालीपाप घेतला दादाला ना बेटा, तुला घेतले तो. चला आता आपण जाऊया जेवायला. सविताने जेवायला आपला रेडी केलेला आहे. तर आज नाश्ता पण नाही केला, चांगला जेवतो मस्तपैकी. हे बघा मुगाची आमटी आहे. तिचा उपवास आहे वाटतं. उपवास आहे का? तिचा उपवास आहे. मिरच्या तळल्यान आणि पापड ताईने दिलेला आणि आंबा आहे आणि ताक आहे. या जेवायला. ही उपवास आहे, फक्त नुसता एक ताकाचा ग्लास पिले हिनी. आणि दुसरा काय खायचा आता पेपर आणा जर तोपर्यंत चला आपण तोवर आराम करू. माई पण बघा खेळता आली जागीच माई बी. आज झोपेतून उठल्या, आता चालल्या नाश्ता आणायला. मला आज भूक लागले, मग दाखवता क नाश्ता का आणता मी आज. आपण आल्या कुठं माहिती आहे का? मोमोज, जीविका मोमोज जवळ आपल्या परेश शेठचा. या इथं तुम्ही पण त्याच्याकडे घ्यायला, व्हेज नॉन व्हेज त्याच्याकडे दोन्ही अवेलेबल आहेत. फ्राय पण भेटेल आणि तुम्हाला स्टीम पण भेटेल, दोन्ही भेटतात त्याच्याकडे. हे बघा आपलं मोमोज रेडी झाले, सगळं पार्सल करून देईल आपल्याला. त्याचं दुकान आहे विजय डिजिटलच्या बाजूला त्याचं दुकान.
काही नाही इथं ठेवले ना. बरोबर होणार तो काही ना तो.
झाल्या मोमोज जेवण आता तर मस्त नाश्ता करू आपण. भूक लागली मला आज जाम, त्याच्यामुळं चला. यांचे आहेत ताई त्यांचे यांचे आहेत. तिला पूजा माईला पूजा ना रे. ती बघ ती बघ मग मनात बोलतो पाव करते ते बघ चटतं ते मेवणी चाटून दिला. हे बघा इकडं आपल्या कडल्यान शेटचा तर उपास आहे आपले, आपली शेट काय खाणार ना, मग आपलाही मजा आहे आता. बघला का बोलली चल तिच्या आधी उद्या जेवण येऊ वापस आपण हा काय. आलो आहे नाक्यावर ताईला न्यायला, कारण ताई ठाण्याला गेली ती भारतीताईचा आधार कार्ड काढायला. दिवसभर तिचा थकून गेला. तिने फोन केला की होतं घरी असेल तर नाक्यावर न्यायला आहे. तर आपल्या घरी बी आलेत आपली ए सीवाले.
<coughs> खालच्या रूममध्ये आपल्या ज्या ए सी आहे ना, ती ए सी आपल्याला काढून वरती हॉलमध्ये लावायची आहे. त्याच्यासाठी ए सीवाल्याला बोलवले आपण. सो चला आता ती दाखवतो, ते ए सीवाले ए सी खोलतात आता आणि फिट केल्यावर मी तुम्हाला दाखवतो मी. ही आपली ए सी होती नाही, इथं समोर लागली होती, तर ती आपण काढली आणि आता काढून तिला पूर्ण ते वॉश विश वगैरे करतील, सर्व्हिस करतील आणि वर आपली हॉलमध्ये लावू ही ए सी. ही इटाची इटाचीची ए सी आहे. तिचं आउटडोर आता खोलतील ते. बघ इकडे आले ते आउटडोर खोलायला. पूर्ण ए सी खोलून तिला फुल वॉटर वॉश करून देतील आपल्याला ते आणि फुल क्लीन करून मग ते फिट करणार आणि मग त्याच्यानंतर ते चालू करून देणार आपल्याला. आणि वॉटर वॉश करायला सुरुवात केली. ए सी धुवून काढतात ते पूर्ण, म्हणजे कसं माहिती आहे का, जी घाण बिन असेल ना एकदम चकाचक होऊन जाईल आणि ए सी पण एकदम क्लीन होऊन जाईल.
नाही, दुकान दुकान दुकान.
नाही मागे केली ती पण अशी वॉटर वॉश वगैरे नाही ती केली, अशीच वॉश त्यांनी करून दिली, सर्व्हिस करून दिली ती. ते मागे ते बंद पडली ती ना, ती चालू नव्हती हो ना तीन चार महिने तेव्हा. त्याच्यानंतर डबल ग गरमी चालू झाली, तर मग डबल तिला हे केली.
म्हणजे दुसऱ्यांदा झालं.
हां, ही दुसऱ्यांदा आता तिला वॉटर वॉश करायला घेतले. हे बघा कशी वॉटर वॉश करते तो.
ही वाटते ना.
हो पाच रुपये बाय. हा अरे ती खालती होती ना इथं, तिला आता हॉलमध्ये लावता, ती हॉलमध्ये लय गरम होतं.
हाँ, चार्ज बार ना.
टॉर्च बघ. ओ ब्लोअर तो ऐसे भी साफ ही था, मतलब गंदा ज़्यादा नहीं हुआ था. टॉर्च मार, तुझी टॉर्च मार.
हाँ, सारा पूरा.
हो, इंडोर केला साफ, वॉटर वॉश आता आउटडोर घेतलाय साफ वॉश करायला. बघ किती मस्त एकदम घाण बघा, त्यातून काळा काळा पाणी सर्व निघतो, सगळी माती निघते माती. और फास्ट करू बस.
और पास होएगा?
हां बस ना.
नहीं नहीं, बस बस.
माती बघा किती निघतो, काळा काळा पाणी निघतो सर्व त्यातून. एवढा घाण झाला तो, बाहेर होता ना तो.
अभी स्पीड से पानी जा रहा है ना वहाँ से, सामने नहीं पानी मारेगा. हाँ भाई, सामने फैन पे नहीं पानी मारेगा.
सब जगह मारेगी. रुको ना भाई, थोड़ा
उससे तो कितना पानी निकल रहा है अभी भी, मट्टी का काला पानी. हाँ तू कर आता, तुला काय करायचं ते.
थोड़ा स्लो करो ना भाई,
जाली आहे त्याची इंडोरची.
भाई थोड़ा और स्लो करो ना.
और फास्ट है ये. हाँ स्लो करता हूँ बस. नाही तिला खालच्या काढून वरती नेता हॉलमध्ये लावायला. हो ते आता आल्यानंतर आणि एकीकडे इथं आल्यान ताईची नंदन आले आणि दीर आले मोठा, त्यांची मुलगी आहे. एकीकडे ही गडबड आपली आहे चालू. आता ते माप घेऊन समोर इथे ए सी फिट करतील. त्यासाठी आपण शोकेस वगैरे सरकवलं इकडे. तो माप घेतो आता कसा काय येते दाखवतो तुम्हाला. आता ए सीचा इथं इंडोर लावायला घेतला आता त्यांनी, आउटडोअर तर बाहेर लावला त्यांनी. आउटडोअर अजून चढवला ना वाटतं त्यांनी. हो चढवला, आउटडोअर पण चढवला त्यांनी. चढा दिया उसको, फिट भी किया बघा. आउटडोअर बी लावला त्यांनी आपला. इकडं इंडोरचं काम चालू आहे. होईल आता अर्धा घंट्यामध्ये, अर्ध्या घंट्यामध्ये, अर्ध्या घंट्यात होईल रेडी ए सी चालू आपलं. मी गेलो होतो ताईसांना पार्सल आणायला नाक्यावरती. एकीकडे आपला तो ए सीचं काम चालू आहे. वर आज ए सी लागून जाईल आणि ती चालू पण करून जाणार आहेत. कारण त्यांना बोललो सध्या दोन दिवसासाठी मला सध्या चालू करून द्या, मी उद्यापर्यंत एक आपला इलेक्ट्रिशियन आणून तिथं बोर्ड बीड वगैरे लावून ती एकदम कायमस्वरूपी चालू करून, अशी पण ती कायमस्वरूपी चालू होईल आता, पण सध्या टेम्पररी चालू होणार आहे ती. चला भेटू नंतर, दाखवतोच आता तुम्हाला त्याचं काम काय चालू काय झाले ते.
हे आता गॅस चेक करतो लिकेज आहे का तिथून, म्हणजे त्याला समजेल तिथं जर फेस येत असेल तर समजेल की लिकेज आहे म्हणून तिथून तो हा वाल, पण फेस तर कुठे निघत नाही इथून.
अब अंदर स्टूल अंदर ये लगा देना, स्टूल अंदर
आता आतमध्ये पण चेक करायला लागेल ना, तो इथून कुठून फेस येत नाही ना, म्हणजे तो बरोबर आहे. नाही आ रहा ना गॅस किधर से?
नहीं नहीं, एक मिनट अंदर
हे बघा, समोर पण दाखवत होतो. ब्रश से लगाना था ना चेक करने के लिए,
चलो
ब्रश से चेक करने का था. शायद इधर से ये इधर,
उसी में अपने को बबल ले
हाँ
बबल ले वो बबल फेंकेगा तो बल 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 कंटिन्यू रुका नहीं रहे।
आता त्यांनी वायरिंग करायला घेतली त्याची. आउटडोअरची जी वायरिंग आहे ना ती इंडोरला कनेक्ट करेल ना तो.
ब्लैक टेप देना थोड़ा, हाँ ब्लैक वाला टेप देना थोड़ा। ठीक है, ब्लैक वाले में देना है।
भाई वो फॉर्म नहीं लगा रहा है, वो लगाएंगे ना.
लगाऊंगा भाई, रुको ना।
हाँ हाँ चलेगा. हे बघा लाईट पूर्ण गेली सगळी. एकीकडे काम चालू होतं आपला, आली आली गेली होती तर आली लाईट आता. हे बघा आपली ए सी चालू करून बी झाली त्यांनी. तुम्हाला दाखवतो, आवाज ऐकवतो मी. इकडे बघा हा आउटडोअर चालू झाला बघा आपला. हे बघा आवाज आहे का, हा आउटडोअर चालू झालाय. आणि इकडे इंडोरमध्ये हवा बघा आपली. बाबा राहतो तेव्हा इकडे इकडे बघा ही ए सी चालू झाली. इथं थंड हवा फुल आता हवा येते. हे बघा तुम्हाला दाखवतो मी आता इथून चालू झाली ती आपली ए सी. हे बघा ए सी चालू झाली आपली. आता फुल थंड हवा आता आपल्याला, आपला हॉल पण आता थंड होत जाईल. या भावांनी आपली ए सी चालू करून दिली आहे.
कोणाला लागत असेल तर यांचे
जर तुम्हाला कोणाला ए सीचा ए सीचा काम करायचं असेल तर बघा एवढा चांगल्या प्रकारे काम करून दिलं ना त्यांनी आम्हाला, का तुम्हाला जर करायचं असेल मी त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या व्हिडिओमध्ये मी मेन्शन करेन, तर तुम्ही त्यांना कॉल करून सांगू शकता का आमच्याकडे या म्हणून.
आणि चांगल्या प्रकारे करतात.
खूप छान प्रकारे त्यांनी काम केलं आपला, जरा पण असा इकडे तिकडे काम केलं ना, एकदम परफेक्टली काम करून दिलं त्यांनी आपल्याला.
Thank you so much
भाई आप लोग कहाँ रहते हैं बताओ जरा.
कल्याण पत्री पत्रीपुल
कल्याण पत्रीपुलला राहतात ती लोकं. मी नंबर तुम्हाला त्यांच्यामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये मेन्शन करेन, तुम्ही त्यांना कॉल करू शकता कधीही, ते येतील. माझ्याकडे आज त्यांना काम एवढा होता तरीसुद्धा ते लोकं सात वाजता आले.
ठीक है।
दोन घंट्यात त्यांनी मला ए सी खालची काढून सर्व्हिस करून पूर्ण वॉश करून आणि इथं फिट करून दिलेली आहे त्यांनी. बघा ए सी आपली आता चालू झालेली आहे हॉलमधली.
भाऊ थंडी बघ आता, थंडा बघ आपला रूम.
ए सी आपली चालू झाली आता. आता काही यांना टेन्शन नाही, नाही सर्व साफसफाई वगैरे करून घेतलेली आहे ताई त्यांनी.
तिकडं खुर्च्या बघा.
तर ए सीचे फुल थंड हवा येते इथे यांना. जस्ट आता जेवण वगैरे झालं आहे, आता चाललो गुड नाईट तुम्हाला बोलतो. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. उद्या भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. चला.